तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आपल्या गावात जे जे मोठे गणपती बसलेले होते त्याचं होतं आज विसर्जन. तर सर्वात पहिले आलो आपण सर्वधर्म गणेश मंडळाच्या गणपतीजवळ. इथं होता शेतकरी डीजे. पहा मग इथचा माहोल. आणि इथं बसलेला होता हा वाला गणपती. मग इथं लागला होता नागिन डान्स, तुम्ही बिन पाहून घ्या. मग चढलो आपण डीजेवर. पहा मग डीजेवरचा नजारा कसा होता तो. मग तिथून आलो आपण बाल गणेशोत्सव मंडळाजवळ. इथं टाकलं ना मग आपल्याला गुलालानं भरून. पहा मग इथचा माहोल. तिथून आलो आपण अष्टविनायक गणेश मंडळाजवळ आणि इथं होता जय गजानन बँड. आणि आतापर्यंत आपण सगळ्या व्लॉगमध्ये घेतलं होतं, फक्त हे दादा राहिले होते. मग यायले बिन घेऊन घेतलं व्लॉगमध्ये. पहा मग तुम्ही इथचा माहोल. आणि इथं पण लागला ना मग नागिन डान्स. याईनं तर पहा मग कोणचं बॅनर छापून आणलं होतं. मग आजच्यासाठी एवढंच, भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये.